तर राज्याच्या राजकारणातली आणखीन एक महत्त्वाची घडामोड, दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या हालचालींना वेग आल्याचं कळतंय. राज्याचं नेतृत्व अजित पवारांनी करावं आणि सुप्रिया सुळेंनी केंद्राच्या राजकारणात सहभागी व्हावं अशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काही नेत्यांची मागणी आहे, सूर आहे असं कळतंय. supriya sule केंद्रात राहणार असतील तरच विलिनीकरण करावं असा ajit pawar गटाचा सूर आहे अशी माहिती मिळतेय. sharad pawar गटातील काही अजित पवारांसोबत जावं अशी मागणी करतायत असं स्वतः पवारांनी सांगितलंय. तर आगामी काळात पक्षातील गळती थांबवण्यासाठी शरद पवारांनी तसं वक्तव्य केलं असेल असं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत म्हटलंय. तर ajit pawar आणि sharad pawar यांच्या जवळीकीबद्दल संजय राऊतांना काय वाटतंय पहा.
त्यांच्या एका मुलाखतीवरून तुम्ही सुतावरून स्वर्ग गाठताय, मुलाखतीतल्या एका ओळीवरून. आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करतो आहोत, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिका आम्हाला माहिती आहे. जातीयवादी आणि धर्मांध शक्तींबरोबर sharad pawar जाणार नाहीत. ज्या विचारांसाठी ते आतापर्यंत संघर्ष केला, विरोधी पक्षात राहिले अनेक वर्ष, ते आता त्या अशा शक्तींबरोबर ज्या महाराष्ट्रद्रोही शक्ती आहे, ज्यांनी त्यांचाही पक्ष फोडला आणि आमचाही पक्ष फोडला, अशा शक्तींबरोबर ते जाणार नाही.